नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील सुप्रसिद्ध सर्वतीर्थ रामायणातील धार्मिक स्थळ प्रभू रामचंद्र यांच्या पदस्पर्शानं पावन झालेले टाकेद सर्वतीर्थ येथे धार्मिक लोक भरपूर जण जात असतात. परंतु जाण्या येण्यासाठी असलेले रस्ते साकूर फाटा ते सर्वतीर्थ, निनावी ते सर्वतीर्थ, एकदरा ते सर्वतीर्थ, म्हैस वळण मार्ग, वासळी ते सर्वतीर्थ, आधारवड खिंड ते सर्वतीर्थ, परदेशवाडी ते सर्वतीर्थ, भरवीर बुद्रुक व भंडार भंडारदरवाडी अडसरे ते सर्वतीर्थ या रस्त्यांचा कसा बोजवारा झालेला आहे हे या चित्रीकरणातून दिसत आहे. रस्त्यांमधून हे मोठमोठे खड्डे पडून पाणी साचून राहते, त्यामधून गाडी चालवणे अतिशय मुश्किलीचे झाले आहेत. घोरपडेवाडी येथे एक टेम्पो उलटून पडला, पंचवीस स्त्रियांचा समावेश होता, तर जखमी झाल्यानं एस एम बी टी येथे ॲडमिट उपचारासाठी केला आहेत. अशा रस्त्याची दुरवस्था दुर्दशा झालेली आहे. शासनानं त्वरित निर्णया निर्णयात्मक विचार करून रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी यासाठी आंदोलनाचा इशारा देत रस्त्यावर उतरलेले भरवीर बुद्रुक येथील परिसरातील जनसमुदाय रस्त्यावर दिसत आहे. प्रतिष्ठित ग्रामस्थ, इगतपुरी तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक खंडेराव शिवराव झनकर, शिवसेना टाकेद गटप्रमुख साहेबराव झनकर, माजी चेअरमन भरत झनकर, दशरथ वाकचौरे, संतोष झणकर, कैलास झणकर, बहिरू किसन झणकर, हेमंत झणकर, दशरथ भदे, ज्ञानेश्वर झणकर, बहिरू केरू झणकर, दिनकर झणकर, निलेश झणकर हे उपस्थित होते. रस्त्याअभावी आजारी रोग्यास दवाखान्यात टाकेद येथे नेण्यास जिकरीचं आहे, म्हणून रस्ते दुरुस्ती करा, जनतेला लाईट, पिण्याचे पाणी आणि रस्ते द्या, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. निर्भिड ज्योत न्यूज इगतपुरी प्रतिनिधी सचिन झणकर.
टाकेद येथील कडवा नदीवरील पूल आहे. गेली दोन तीन वर्षापूर्वी बांधलेला आहे, परंतु त्याची अशी अवस्था झालेली आहे. या पुलावरती पाणी साचतं, गाड्या येणं जाणं अतिशय कठीण परिस्थिती आहे. हा नदीचा परिसर आहे, ही पुलाची जागा आहे. या पुलावरती खड्डे पडून आणि पूल पडण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत, हे आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. जाणं येणं, गाड्या चालवणं जिकरीचं झालेलं आहे. सतत पावसाने आणि कच्चं बांधकाम असल्याने खड्डे सिमेंटच्या थराला पडलेले आहेत. ही परिस्थिती फार गंभीर आहे. या रस्त्याने येणं जाणं, चिखल याच्याकडे दुर्लक्ष करू नये. काय या रस्त्याबाबतचं कोणता खड्डा चुकवावा आणि गाडी कशी चालवावा ही परिस्थिती गंभीर झालेली आहे. इथं हा टाकेद, वरचं टाकेद, खुर्द टाकेद आणि टाकेद बुद्रुक या ठिकाणी हा पूल आहे. याची अतिशय दुरावस्था झालेली आहे. तरी याकडे शासनाने त्वरित लक्ष देणं असं लोकांचं मागणी आहे. कोणताही खड्डा चुकवता येत नाही. गाडी चालवणाऱ्याला फारच मोठे खड्डे पडलेले आहेत. हा तर रस्ता इथं पायी चालणाऱ्याला चालता येणार नाही अशी परिस्थिती आहे.